नमस्कार मित्रांनो, मराठी माणूस प्रदीप. विशाळगडाचा विषय अगदी म्हणजे 4-5 दिवस अगदी चिघळला, आपण सगळ्यांनी पाहिला, बातम्या ऐकतोय इकडून तिकडून, काय चांगलं कानावर पडतंय, काय असत्य पडतंय, काय सत्य पडतंय, कुठं हिंदूंनाच दोष दिला जातोय, कुठं मुस्लिमांवरती तुटून पडलं जातंय. पण या सगळ्या गोष्टीची आपण सविस्तर माहिती घेणार, जे सत्य आहे आणि जे खरोखर घडलेलं आहे या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहे. विशाळगडाच्या मोहिमेसाठी गेले 10-15 दिवसापासून सगळ्या गोष्टी होत आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी ते आंदोलन करायचं ठरवलं, आंदोलन केलं. विशाळगडावर सगळे शिवभक्त, सगळे हिंदू, छत्रपतींचे सगळे आपण सगळे पायी लोक तिथं गेलो, अतिक्रमण हटवण्यासाठी त्या आंदोलनामध्ये सामील झालो. पण त्याच आंदोलनाच्या वेळेला खाली गजापूर गावाच्या इकडे त्या मुसलमान वाडीवरती जे काही सगळ्या गोष्टी अति झाल्या, त्या हिंसा झाली, जी जाळपोळ आणि या सगळ्या गोष्टी झाल्या त्या खरोखरच चुकीच्या आहेत. त्याचं झालं असं की विशाळगडाकडे जाताना पहिल्यांदाच ती गजापूर आणि ती सगळी मुसलमान वाडी लागते रस्त्यातच, त्या ठिकाणी तिथं मुस्लिमांची घरं जाळण्यात आली, गाड्या जाळल्या, त्या मशीद जी सुन्नी मशीद आहे तिथली, त्या सुन्नी मशिदीवर चढून हातोड्याने सगळ्या गोष्टी तोडल्या. पण या सगळ्या गोष्टीच्या मागे एक मोठं राजकारण आहे. ते राजकारण असं आहे की ज्या वेळेला ह्या विशाळगडावरचं अतिक्रमण तुटेल किंवा तुटणार आहे, आता ती मागणी जोर घेऊ लागले, कारण ही सगळी लोक पेटलेत. कारण विशाळगडाचा विषय हा अनेक वर्षांपासून चालत आलेला विषय, तिथलं अतिक्रमण हटवायचंय, ते अतिक्रमण तोडायचंय, याच्यासाठी अनेक संघटना, हिंदू संघटना ते एक वर्षांपासून या सगळ्या गोष्टी करतायत. त्यामुळे हा सगळ्या गोष्टी जेव्हा जोर धरू लागल्या त्याच्यामुळे कुठेतरी या आंदोलनाला कुठेतरी गालबोट लागलं पाहिजे, याला कुठेतरी काळीमा फासला पाहिजे, कुठेतरी या सगळ्या गोष्टी हिंदूंवरतीच उलटवल्या पाहिजेत. आणि या सगळ्या गोष्टीचाच आधार घेत काही समाजकंटकांनी खास करून फक्त मुस्लिम त्या वाडीवरती, मुस्लिम लोकांवरती तिथं अन्याय अत्याचार केले. कारण सगळे वेल ट्रेन लोक आहेत, 4-4 5-5 तास थांबून त्यांनी या सगळ्या तोडफोड आणि या सगळ्या गोष्टी जो उतमा तिथं माजवला, या सगळ्या कोणी साधं सुद्धा आपल्यातला शिवभक्त असली लोक करू शकत नाहीत. जे रोज गडावरती जाणारे लोक आहेत, जे रोज छत्रपतींना सगळा अभ्यास करणारे लोक आहेत, ते असली हिंसा शक्यच नाही, कधीच करणं शक्य नाही. जर विशाळगडासाठी मी हिंसा करायची असती तर कधीच केली असती, इतक्या वर्षापासून हा विषय चाललाय. पण आत्ताच या सगळ्या गोष्टींचा फायदा घेत हिंदू संघटनांना कसं काळं फासता येईल किंवा ह्या सगळ्या आंदोलनांना कसं गालबोट लावता येईल आणि जाणून या सगळ्या याचं खापर या हिंदू संघटनांवरतीच कसं फोडता येईल याचा जाणून बुजून हा सगळा षडयंत्र रचलेला आहे आणि त्यातून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मग त्या कोणी केल्या, काय केल्या याचा पोलीस तपास घेतीलच. आपण येऊया विशाळगडाच्या सगळ्या अतिक्रमणाकडे आणि त्या बेकायदेशीर बांधकामाकडे. खरंच तिथला असलेला दर्ग्याला ऐतिहासिक गोष्ट किंवा ऐतिहासिक संदर्भ आहे का? म्हणजे तो रेहान बाबाचा जो दर्गा आहे, मी इंद्रजित सावंत जे इतिहासकार आहेत ते सांगतात की रेहान बाबाचा दर्गा हा अगदी 1700च्या काळापासूनचा तिथे आहे. म्हणजे तो कोण सेनापती होता, मग त्याचा तो दर्गा किंवा दर्गा म्हणणं दर्गा नाही, तिथली असणारी त्याची जी मजार आहे, जे काय दोन छोटीशी कबर असेल ती कबर, त्या कबरीचा जे काही बांधकाम झाले ते बेकायदेशीर आहे. मग त्याला ऐतिहासिक संदर्भ आहे. विशाळगडावरती ती कबर फक्त कबर होती, तिथं कुठलीही मुसलमान मानवी वस्ती तेव्हा देखील नव्हती. गावठाण भागामध्ये फक्त आणि फक्त आपली काही लोक होती, जी भोसले पाटील जी तिथली स्थानिक आहेत, जे विशाळगडावरती कित्येक पिढ्यान पिढ्या त्यांच्या राहत आलेल्या आहेत, ती सगळी लोक तिथं होती, निश्चित होती. जिथं फक्त गडावरती गावठाण जे क्षेत्र आहे त्या गावठाण क्षेत्रामध्येच राहणारी सगळी लोक होती. आता जे बेकायदेशीर बांधकाम झाले या सगळ्या बाहेरच्या याच्यातून बांधकाम झाले. हा रेहान बाबाचा मग मोठी मशीद उभी केली, मग त्याचे भाविक भक्त अगदी त्या सगळ्या महाराष्ट्रामधून सगळ्या गाड्या बिड्या भरून येऊ लागले. त्यांची राहण्यापिण्याची सोय म्हणून तिथं हॉटेल बांधली, छोट्या छोट्या रूम बांधल्या, तिथं सगळ्या सगळ्या गोष्टी केल्या. तिथं इतकी घाण माजवली या सगळ्या लोकांनी. त्या एवढ्याशा कबरीची त्या रेहान बाबाच्या मोठी मशीद केली, एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. आता हा सगळ्या रूमा बांधणारे, हे सगळे उद्योगधंदे करणारे ही सगळी लोक कुठले असतील तर त्या गडाच्या आजूबाजूची सगळे मुसलमान असतील. मग ते त्या कोल्हापूरमधले असतील, कोल्हापूरच्या त्या गडाच्या आजूबाजूचे जेवढे मुसलमान वस्ती आहेत तिथली ही सगळी लोक वरती आली, त्यांनी त्या रूमा बांधल्या, तिथले स्थानिक तिथं त्यांना दुकानं आणली, तिथं त्यांनी खाण्यापिण्याच्या सोयी केल्या या बाहेरून येणाऱ्या लोकांच्या. मग कोंबडी कापा, कुठं बकरी कापा, या सगळ्या गोष्टी करत असताना हे जे बेकायदेशीर बांधकाम वाढत गेलं ते पुरातत्व खात्याला दिसलं नाही का? म्हणजे मी 2010 पर्यंतची मला सॅटेलाइटची इमेज भेटले, हे जे सगळे इमेज पाहतायत, जे आता आहे बांधकाम तसंच तेव्हा 2010 पर्यंत होतं. याचा अर्थ 2010च्या आधी कोणाच्या सरकारमध्ये या सगळ्या बेकायदेशीर गोष्टी उभ्या राहिल्या. म्हणजे त्या विशाळगडावरती जायला तो ज्या दरीवरचा जो पूल बांधलेला आहे तो देखील बेकायदेशीर आहे. तो देखील पूल कोणी बांधला याच्यावरती देखील सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला असं वाटतं शोध झाला पाहिजे. आणि पुरातत्व खातं काय झोपतंय, पुरातत्व खातं काय करतंय, ऐन निवडणुकीच्या वेळेला या सगळ्या गोष्टींना हात घातला जातो, हे पण चुकीचं आहे ना. आणि हे जे काही त्या मुसलमान वाडीमध्ये जे काही हिंसा झाली कुठेतरी या गालबोट आंदोलनाला लावण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी या सगळ्यांना शोधावं आणि यांच्यावर पहिला मला असं वाटतं कठोरात कठोर कारवाई करायची. मग ते हिंदू असो, मुस्लिम असो, कोणीही असो, कुठल्याही जाती धर्माचे समाजकंटक असो तो, त्यांच्यावरती कारवाई करा, निश्चित करा. पण कुठेतरी बेकायदेशीर बांधकामांना आश्रय देण्यासाठी किंवा आश्रय त्यांना मिळावा याच्यासाठी झटणाऱ्यांचे देखील मला असं वाटतंय शाहिस्ते खान त्यांचा देखील झाला पाहिजे, त्यांची देखील बोटं छाटली पाहिजेत. कारण तिथे त्या रेहान बाबाचा जो काही उदो उदो चाललाय आणि या सगळ्या गोष्टी करतात, म्हणजे त्या गडावरती दुसऱ्या देखील समाधी आहेत. म्हणजे आपल्या छत्रपतींची समाधी जी काही आपली रायगडावरती आहे ती समाधी किती साधी आहे, पण इकडे औरंगजेबाची समाधी औरंगाबादमधल्या अगदी संगमरवराच्या दगडाने चांगली माखून ठेवले. म्हणजे इथं पुरातत्व खातं लक्ष देत नाही, पण आपण थोडंसं काही करायचं झालं या गडांवरती आणि समाध्यांवरती की मग मात्र अगदी मेजरमेंट घेऊन टेप बीप घेऊन त्याला सील करून लगेच निघून जातात. हे पुरातत्व खातं या सगळ्या गोष्टींवरती कारवाई कधी करणार? आम्हाला फक्त रेहान बाबाची तिथं मजारच दिसली पाहिजे, इतर आम्हाला मानवी वस्ती नको, तिथलं कुठलंही बांधकाम नको, तिथं कोणीही मुस्लिम व्यक्ती राहायला नव्हता, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट. ही बाहेरून सगळे आलेले आहेत तिथं आणि या सगळ्या पर्यटकांसाठी त्यांनी तो सगळा त्यांचं देवस्थान ते सगळं बनवून टाकलंय, याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. आणि ज्या या उतमात केल्या खाली ज्या लोकांनी नाहक आपल्या शिवभक्तांवरती ज्या केसेस टाकले त्या सगळ्या केसेस मागे घ्याव्या, कारण आपली लोक नाही ही निश्चित आहे. काही बाहेरून आलेली सगळी लोक त्यांनी जाणून बुजून या आंदोलनाला कुठे ना कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. आणि या विशाळगडासारखी जे बाकीचे देखील किल्ले आहेत सरकारने त्याच्यावर देखील मला वाटतं लक्ष ठेवावं, कारण हिंदू असो, मुस्लिम असो, कोणीही असो, या अतिक्रमणामध्ये बेकायदेशीर बांधकामामध्ये कुणालाही क्षमा केली जाणार नाही असा नियम सरकारने काढावा, एवढंच मला वाटतं.